पुण्यातील जमीन व्यवहार खरेदी प्रकरणात वडेट्टीवारांचा खळबळजनक आरोप, म्हणाले पार्थ पवारांना सरकारकडून वाचवण्याचा प्रयत्न. उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर जमीन खरेदी व्यवहार प्रकरणात गंभीर आरोप करण्यात आले आहेत आणि त्यामुळे 2 दिवसांपासून राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क येथील 1800 कोटींची जमीन 300 कोटींना खरेदी आणि केवळ 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी भरल्याचा गंभीर आरोप करण्यात आलेला आहे. या प्रकरणात 3 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे, पण पार्थ पवार यांच्यावर अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही आणि यावरून काँग्रेसचे नेते VIJAY WADETTIWAR यांनी आणखीन गंभीर आरोप केलेले आहेत. पार्थ पवारांना सरकारकडून वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आरोप वडेट्टीवारांनी केलेला आहे. पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे पार्टनर आहेत, मात्र असं असताना जे गुन्हे दाखल झाले त्यामध्ये दिग्विजय पाटील एक्स सब रजिस्ट्रार आणि शीतल तेजवाणी यांच्यावर झालेले आहेत आणि यातील मूळ व्यक्तीला वाचवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात पार्थ पवारांना सरकारचा आशीर्वाद असून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न सुरू आहे असा आमचा आरोप आहे, असं VIJAY WADETTIWAR यांनी म्हटलेलं आहे.
अमेडिया नावाची जी कंपनी आहे, या अमेडिया कंपनीमध्ये पार्थ पवार आणि दिग्विजय सिंह पाटील हे दोघेही पार्टनर आहेत. या LLPमध्ये दोघांच्याही सह्या आहेत. ही LLP आहे त्याची, या दोघांच्याही सह्या याच्यावर आहेत. आणि हे असताना जे गुन्हे दाखल झाले ते दिग्विजय पाटील, सब रजिस्ट्रार तारू आणि शीतल तेजवानी या तिघावर हे सगळे गुन्हे दाखल झाले. मूळ आरोपी त्याला वाचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी असल्याचं दिसतोय. त्याला राजकीय सपोर्ट, आशीर्वाद हे या ठिकाणी आम्हाला सरकारच्या एकूण या प्रकरणामध्ये दिसतोय. काही झालं तरी याशी माझा काही संबंध नाही. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. हे सगळं घडतंय. 21 कोटी रुपयाची स्टॅम्प ड्युटी चोरी केली जाते. उद्योग संचालनालय 24 तासात त्याला परवानगी देते आणि ज्या जमिनीचा टायटल क्लिअर नाही अद्यापही त्या जमिनीच्या टायटलवर सरकार अशी नोंद आहे, ती महार वतनाची जमीन आहे. गेली 25 वर्ष ते बिचारे दलित समाजाचे लोक लढाई लढतायत, ती जमीन मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि 1800 कोटी रुपयाची जमिनीचा व्यवहार होतो आणि खरंच अजितदादाला माहीत नसेल का, हा प्रश्न महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. एकूणच एक कहावत है कि राज्यसभा में न्याय न होगा, सच्चे को फांसी होगी, झूठा मौज उठाएगा.
तर हा झूट आहे, हे अशीच आत्ता चाललेली आहे. म्हणजे महायुतीचं सरकार म्हणजे आळी मिळी चुपी चोडी, तूही खा मीही खातो, तू मला वाचव मी तुला वाचवतो, हे सगळं राज्यामध्ये चोर चोर मावसेरो भाऊ असा कारभार सुरू आहे. यामध्ये पार्थ पवार हे पार्टनर आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची अपेक्षा होती. हा एवढा मोठा घोटाळा झाला आहे आणि सरकारने तातडीनं ती जमीन मूळ मालकाच्या नावानं करावी.
Bureau report, SBN Marathi, Pune.